आकोट न्यायालयाने दिला रोड रोमियोला दणका, 3 वर्षे कठोर कारावास, 10,000 रुपये दंड, शहरातील छपरी युवकांना इशारा. 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून तू मला खूप आवडतेस, मी तुझ्यावर प्रेम करतो असे म्हणणाऱ्या दीपक सावरकर या रोड रोमियोला अकोट न्यायालयाने चांगलाच दणका देत त्याला 3 वर्षे कठोर कारावासासह 10,000 रुपये दंडाची शिक्षा फर्मावली आहे. या घटनेने शहरातील शाळा, महाविद्यालये, शिकवणी वर्ग आणि संगणक वर्गाभोवती घुटमळणाऱ्या छपरी युवकांना अकोट न्यायालयाने चांगलाच दमदार इशारा दिल्याचे बोलले जात आहे. घटनेची थोडक्यात हकीकत अशी की, 15 वर्षीय अल्पवयीन पीडिता अकोट येथे शाळेत जाण्याकरिता तिच्या गावातील बस स्थानकावर नियमितपणे रोज जायची. त्यावेळी गावातील दीपक रंगराव सावरकर, वय 26 वर्षे, राहणार सावरा, तालुका अकोट हा पीडितेचा पाठलाग करीत बस स्थानकापर्यंत यायचा. त्यानंतर पीडिता बसमधून अकोटकडे जाईपर्यंत बस स्थानकाजवळ उभा राहून तो तिच्याकडे एकटक बघायचा. ही बाब पीडितेने आपल्या पालकांच्या कानी टाकली. त्यावर पीडितेच्या पित्याने दीपकला समजावून सांगितले होते. मात्र कुत्र्याचे शेपूट वाकडे या उक्तीप्रमाणे दीपकने पीडितेचा पाठलाग करणे बंद केला नाही. अशातच दिनांक 2 मे 2019 रोजी पीडिता गावातील तिचे काकाच्या घरी जात होती. त्यावेळी दीपक सावरकर तिचा पाठलाग करू लागला. नंतर तो तिच्या जवळ गेला आणि मी तुझ्यावर प्रेम करतो, तू मला खूप आवडतेस असे तिला म्हणला. त्यानंतर तो तिथून लगेच निघून गेला. त्यावर पीडितेने आपल्या घरी गेल्यावर झाली घटना आपल्या पालकांना सांगितली. त्याने त्रस्त होऊन पीडितेच्या पित्याने पीडितेसह अकोट ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून अकोट ग्रामीण पोलिसांनी भादवी 354(1), 354 डॉक्टर यासह कलम 11, 12 पोक्सो कायदा अंतर्गत दीपक रंगराव सावरकर याच्या विरुद्ध अपराध नोंदविला. प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक शहाजी रुपनर आणि पोलीस उपनिरीक्षक सुवर्णा गोसावी यांच्याकडे सोपवण्यात आला. त्यांनी तपास पूर्ण करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. त्यावेळी सरकारी वकील अजित देशमुख यांनी पीडिता, तिचे वडील, एक प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि अन्य अशा एकूण 6 साक्षीदारांच्या साक्ष नोंदविल्या. न्यायालयात आरोपीवर गुन्हा सिद्ध झाल्यानंतर सरकारी वकील अजित देशमुख यांनी शिक्षेसंबंधी युक्तिवाद केला. त्यांनी न्यायालयात सांगितले की, अल्पवयीन विद्यार्थिनींना विनयभंग, लैंगिक छळ या समस्यांचा बरेचदा सामना करावा लागतो. अशी प्रकरणे दिवसेंदिवस देशात सर्वत्र वाढत चालली आहे. या प्रकरणात आरोपीवर गुन्हा साबित झाला आहे. अशा विकृत मनोवृत्तीच्या अन्य अपराध्यांनाही वचक बसणे ही काळाची गरज आहे. त्यासोबतच अशा लोकांना न्यायालयाद्वारे वचक बसविला जातो असा संदेश समाजात जाणे अत्यावश्यक आहे. त्याकरिता आरोपीस कठोरात कठोर शिक्षा होणे गरजेचे आहे.
या प्रसंगी विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश BM Patil यांनी दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकून घेतला आणि सरकारी वकील अजित देशमुख यांचे युक्तिवादाचा सामना करून आरोपी दीपक रंगराव सावरकर यास 30 वर्षे कठोर कारावास आणि 10,000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली. या शिक्षेने जनमानसात पडसाद उमटले असून न्यायालयाने शहरातील छपरी व शहरभर उगाच उराडणाऱ्या युवकांना जबर इशारा दिल्याचे समाधान नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.